कित्येक वर्षापासून अधांतरी तरंगत असलेला जय संतोषी माता नगरमधील धोकादायक विद्युत खांब पडण्याच्या स्थितीत होता. पण या खांबाकडे पाहण्यासाठी महावितरणच्या अधिकाऱ्याचे लक्ष होते ना तेथील लोकप्रतिनिधीचे लक्ष होते. पण ते काम करण्यास कोणतेही कोणालाही वाटत नव्हते. पण सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नासाठी भांडणारी संघटना म्हणजे संभाजी आरमार. म्हणून संभाजी आरमारचे प्रभागाध्यक्ष सागर ढगे यांनी केवळ आठ दिवसात नवीन खांब बसवण्यास भाग पाडले.
नाही नाही ते तुमच्यासाठी आणलं.
हे आपले संभाजी आरमारचे सागर ढगे आपल्या विभागमध्ये एकोणीस विभागमध्ये राहतात, गोळी वस्तीमध्ये. जेव्हा या ठिकाणी जेव्हा खांब खराब झालं मग तेव्हा गजू सहज बोलले होते की बाबा असं झालं, इथं मोठे ट्रक वगैरे येत नाही. ते फोटो वगैरे काढून साहेबांना दाखवले आणि त्यांच्या पत्राच्या माध्यम संभाजी आरमार ह्याच्या माध्यमातून पत्रव्यवहार केले. इथे स्थानिक जे लोकप्रतिनिधी होते गेल्या तीन वर्षापासून त्यांना पाठपुरावा करून पण त्यांना समजत नव्हतं की पत्र कुठं द्यायचं आणि काय करायचं, असे या ठिकाणी लोकप्रतिनिधी आहेत. पण जेव्हा सागर ढगे जेव्हा दहा दिवसाखालीच त्यांनी पत्रव्यवहार केले आणि त्या पत्रव्यवहारच्या माध्यमातून दहा दिवसामध्ये ते विषय इतका छान उत्कर्षपणाने त्यांनी उचलून धरले की सहा दिवसामध्ये याला जे संबंधित अधिकारी आहेत त्या सगळ्यांना स्थानिक लेवलवर बोलून आणि लगेच ते काढायला लावले. आणि जे या ठिकाणी खांब जे जुनं होतं ते काढून नवीन काम लावले. आणि अशा संघटनेच्या माध्यमातून जर होत असेल तर आज लोकप्रतिनिधी असून नसल्यासारखे आहेत. त्याच्यामुळं सागर ढगे आम्ही या विभाग संतोषी माता नगर ह्या सगळ्यांच्या वतीनं संभाजी आरमार आणि सा सागर ढगे यांचं आम्ही वंदन करू की आपलं जे टीम आहे ते सातत्याने सामाजिक कार्यामध्ये उत्कृष्टपणाने सहभाग व्हावा आणि यांचा सत्कार हे शंकरांना होनमारे यांच्या हस्ते सागर ढगेंचा सत्कार करावा असं मी जाहीर आवाहन करतो.
आणि दुसरं दुसरं सर सत्कार आपला गजू बाबा ज्यांच्या माध्यमातून म्हणजे आपल्याला
आहे ना.
तो शिरपळ
ಇಲ್ಲ, ಒಂದು ತಂದ್ರೆ ಒಂದು ತಂದ್ರೆ, ಹಾಂ, ಒಂದು ಹೇಳ್ಯಾರ ಒಂದು ತಂದೆ.
शिरपळ स्वीकारावा असं मी.
ಇನ್ನು ಮುಂದೆ ಏನೇನದ ಅದು ನೋಡ್ಕೊರಿ. ನಾರೇ ಮಾಡೋದಿತ್ತು ಅವ್ರ ಕೈಲೇ ತ ಕರೆಸಿ ಇವ್ರಿಗೆ ನನಗೆ ಕೂನಿಲ್ಲ ರಾಟಿಲ್ಲ, ಅವ್ರದಿಂದ ಇವ್ರದ್ದು ಆಗ್ಯದ, ಇವ್ರದಿಂದ ನಮ್ಮ ಕೆಲಸ ಆಗ್ಯದ. ಇದ್ರ ಮುಂದೆ ನೀವು ಏನು ಇದ್ದಿದ್ದು ಎಲ್ಲ ಹೇಳ್ರಿ. ನಳ ಇಲ್ಲ, ಬಟ್ಟಿದು ತ್ರಾಸ ಅದ, ನಳದು ತ್ರಾಸ ಅದ, ಗಟಾರ್ದು ತ್ರಾಸ ಅದ. ನೀರು ಬಂದು ಒಂದು ಟ್ಯಾಂಕರ್ ಸಣ್ಣದ ಬತ್ತಂದ್ರೆ ಭೀ ಎಲ್ಲಾರ್ದು ಜಗಳ ಆಗ್ತದಂದು ನಾವು ಈ ಕಡೆ ನಾಲ್ಕು ಮಂದಿ ಅಜ್ಜಿ ಬಾತ್ ಹೋಗಂಗಿಲ್ಲ ಟ್ಯಾಂಕರಿಗೆ. ಟ್ಯಾಂಕರಿಗೆ ಅಜ್ಜಿ ಬಾತ್ ನಾವು ಹೋಗಂಗಿಲ್ಲ. ಸಣ್ಣದ ಟ್ಯಾಂಕರ್ ಹಚ್ಚಿ ಬಿಡ್ತಾರ, ನೀ ನಾ ನೀ ನಾನು ಜಗಳಾಡ್ತಾರ, ಎಲ್ಲ ನೀರೆಲ್ಲ ತಳಗೆ ಹೋಗ್ತಾವ.
ಟ್ಯಾಂಕರ್ದು ಮಾಡು ಮತ್ತೆ करू ते आम्ही काम.
ಹಾಂ ಹಾಂ ಅಂದ್ರೆ ನಮ್ದು ರೋಡಿಂದು ಮಳೆಗಾಲದಾಗ ಭಾಳ ತ್ರಾಸ ಅದು, ಹೋಲಕ್ ಬರಲ್ಲ, ನಳ ನೀರು ತರ್ಬೇಕಂದ್ರೂ ನಮಗೊಂದು ಬಡ ಆಗಂಗಿಲ್ಲ.
ರೋಡ್ನ
ಹಾಂ,
ಇದು ರೋಡ್ ಬಿ ಪೂರ ಕಚ್ಚ ಕಚ್ಚ ಅದ. ಮತ್ತ ಅದ್ರ ಇದು ಬಟ್ಟಿದು ದುನಿಯಾ ಗರಂ
ಇದು ಕೆಲಸ ಆದಂಗೆ ಅದನ್ನು ಒಂದು ನಮ್ಗೆ ಇದು ಮಾಡಿಕೊಡ್ರಿ.
आगा
ಯಾವತ್ತು ಸಂಘಟನೆ ಅರ್ಬತ್ ಆಗ್ಯದ್ರಿ ಅದ್ರ
ಆಗ್ತದ ಅಂತ ಹೇಳಿ ಮನಿ ಸನ್ಯಾಕ ಅದ.
ಹಾಂ
Sambhaji Armour
Sambhaji आरमार कडून
ಹಾಂ ಸಂಭಾಜಿ ಅರ್ಮಾನ್ ಕಡೆದು ಕೆಲಸ ಆಗ್ಯದ ಇದು.
ಲೈಟ್ದು ಕೆಲಸ ಆಗ್ಯದ.
ಹಾಂ, ಲೈಟ್ದು ಇದು ಲೈಟ್ ಕಂಬದು. ಹಾಂ, ಇಲ್ಲಿ ನಾವು ಭಾಳ ಮಂದಿಗೆ ಹೇಳ್ದಿ, ಯಾ ಅಧ್ಯಕ್ಷ ಬಂದಾನ ಅವ ಈ ಯಾವ ಈಗ ನೋಡಾಚ ಬಂದಾನ, ಮೊನ್ನೆ ಬಿ ಬಂದು ಇದು ಮಾಡೋದ, ಇನ್ನ ಮೂರ್ ನಾಲ್ಕು ವರ್ಷ ಆಗಂಗಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿ ಹೋಗಿದ್ದ.
ಸಾಗರ್
ಮೂರ್ ನಾಲ್ಕು ವರ್ಷ ಈ ಕಂಬುದು ಆಗಂಗಿಲ್ಲ ಅಂತ ಹೇಳಿ ಹೋಗಿದ್ದ. ಅದು ಆಯ್ತು, ನಾಲ್ಕು ದಿನದಾಗ ಸಂಭಾಜಿ ಅವ್ರ ಕಡೆದು ಆಗೈತಿ.
ಸಾಗರ್ ಢಗೆ ಮಾಡೋದು.
ಹಾ, ಆಗ್ಯದ, ಅವ್ರ ಕಡೆದು ಆಗ್ಯದ ನೋಡ್ರಿ.
सागर ढगे कडून आग्या.
ಈಗ ಇವ್ರಿಗೆ ಇದು ಮಾಡ್ಕೆರ್ಸಿಂದ ನಿಮ್ ನೀವು ಮಾತಾಡ್ಕೋರಿ.
एक मिनिट.
आपल्या क्रमांक एकोणीस यांच्या यांच्यामधील जय संतोषी माता नगरमधील एक पोल असा होता की धोकादायक होता.
हा, इಕ್ಕಿ ಎವಳ ಇಕ್ಕಿ ನಂದ್ರ ನೋಡಿ.
ते आम्ही सांगून सांगून महामंडळाला कामच झालेलं नाही. तरी सा संभाजी आरमारचे अध्यक्ष सागर ढगे यांना सांगण्यावर दहा दिवसात हे काम पार पडलं आणि याच्यापुढं पण असंच काम आमचे करत जावे हेच त्यांना शुभेच्छा देतो, आभार पण मानतो.
ನಂಬರ್.